आदाब, जय हिंद, नमस्कार. NANDURA EXPRESS NEWS में आप सभी का स्वागत है. देखते रहिए हमारी ताजे खबरें.
नमस्कार, NANDURA EXPRESS NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदुरा शहरात अवैध गॅस विकणाऱ्यांवर दमदार कारवाई पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या मार्गदर्शनामध्ये केले गेले. फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक अविनाश अंबादास जायभाये, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा. आरोपी शेख मोबीन शेख हनीफ, वय वर्ष सदोतीस, राहणार नवाबपुरा, वार्ड नंबर चार, राहणार नांदुरा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. घटनास्थळ वार्ड क्रमांक चार, इनायतुल्ला शहा दर्गा, नांदुरा जवळ आरोपीच्या घरासमोरील मोकळ्या जागेत असलेल्या टीन पत्र्याच्या टपरीमध्ये एक नग टारो पंप इंटिग्रेशन मोटर्स व त्याला जोडलेले कॉम्प्रेसर मशीन, त्याला जोडून तीन काळ्या नळा त्याला जोडून तीन काळ्या रंगाचे पाईप नोझलसह जोडून असलेले जुने वापरती वीस हजार रुपये अंदाजे. दहा नग इंडियन असे लिहिलेले लाल रंगाचे इंडियन कंपनीचे भरलेले गॅस सिलेंडर जुने वापरती किंमत अंदाजे प्रति नग तीन हजार रुपये प्रमाणे असा एकूण तीस हजार रुपये नग इंडियन कंपनी असे लिहिलेले लाल रंगाचे रिकामे गॅस सिलेंडर जुने वापरते प्रत्येकी किंमत प्रति नग दोन हजार पाचशे रुपये प्रमाणे असा एकूण वीस हजार रुपये. चार पॉईंट पाच नग कमर्शियल इंडियन कंपनी असे लिहिलेले निळ्या रंगाचे रिकामे गॅस सिलेंडर जुने वापरते प्रत्येकी किंमत दोन हजार पाचशे रुपये प्रति नग प्रमाणे जुने वापरते किंमत पाच हजार रुपये. निओ कंपनीचे एअर कॉम्प्रेसर मशीन ज्याला काळ्या रंगाचा पाईप जोडलेला नोझलसह किंमत दहा हजार रुपये. एक काळ्या रंगाचा बजाज कंपनीचा ऑटो क्रमांक एम एफ एकोणावीस बी यू त्र्याण्णव सोळा ज्याचा चेसिस नंबर चोवीस F B K D three अठराशे सत्तावन्न असलेला किंमत पन्नास हजार रुपये असा एकूण एक लाख पन्नास हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हकीकत अशा प्रकारे आहे की नमूद घेते वेळी या ठिकाणी फिर्यादी यांना मिळालेल्या गुप्त खबरेवरून आरोपीवर पंचांसमक्ष रेड केली असता आरोपीचे टिनाचे टपरीमध्ये व टपरीच्या बाहेर अवैधरित्या घरगुती व कमर्शियल गॅस सिलेंडर कॉम्प्रेसर वजन काटा बाळगून व कायदेशीर एलपीजी गॅस सिलेंडर संबंधाने ठरवून दिलेली सुरक्षा उपाययोजना न करता गॅस सिलेंडर सारखे ज्वालाही व स्फोटक पदार्थास हैगणे वापर करताना दिसून आला, ज्यामुळे मानवी जीवन धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा रिपोर्टवरून आरोपीच्या ताब्यातून वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या नांदुरा एक्सप्रेस या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.